मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे ज्युनिअर कॉलेज ऑफ एज्युकेशन या डीएड कॉलेजमध्ये आदिवासी दिन साजरा करण्यात आला आहे. याप्रसंगी आदिवासी सामूहिक व वैयक्तिक नृत्य सादर करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आदिवासी दिनानिमित्त मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर संजय काळोगे हे होते. आपल्या मनोगतात प्राचार्य संजय काळोगे यांनी स्वातंत्र्य लढा ते आज तागायत आदिवासी बांधवांनी दिलेले योगदान, आदिवासींची आजची स्थिती, त्यांचे जीवन व कार्य यावर प्रकाश टाकला. आदिवासी दिनाचे औचित्य साधून अध्यापक विद्यालयात नूतन प्रवेशित प्रथम वर्गाच्या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ व पेन देऊन स्वागत करण्यात आले. अध्यापक विद्यालय विद्यार्थी मंत्रिमंडळाची निवड करण्यात आली. अध्यापक विद्यालयात विद्यार्थी पंतप्रधान म्हणून अविनाश सोनवणे तर उपपंतप्रधान म्हणून विशाल पहुरकर यांची निवड करण्यात आली. वर्ग प्रतिनिधींसह विविध पदांवर विद्यार्थ्यांची विद्यार्थी मंत्रिमंडळात लोकशाही पद्धतीने एकमताने निवड करण्यात आली. याप्रसंगी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे यशस्वीसाठी प्राध्यापिका महाले AK, Thackeray SM, प्राध्यापिका शिंदे, बोराडे, ठोंबरे, भोळे, डॉक्टर जगताप, प्राध्यापक लिलके, कासार, पाटील, सोनाली, बाबा मोरे, गावित, उखर्डे, कदम यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक धामणे MR, सूत्रसंचालन रुपाली बागुल, प्रतीक्षा भोये तर आभार प्रदर्शन मनीषा गावंडे यांनी केले. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी गणेश सातपुते, पेठ, दिंडोरी.